अभिनेत्री, सूत्रसंचालिका, कवयित्री अशा अष्टपैलू कलागुणांनी संपन्न spruha joshi हिला वेगळी ओळख करून देण्याची गरज नाही. स्पृहाने झी मराठीवरील दे धमाल या मालिकेतून अभिनयास सुरुवात केली आणि त्यानंतर कधीच मागे वळून पाहिलं नाही. मालिकांपासून सिनेमे, सूत्रसंचालन, लेखन अशा विविध क्षेत्रात तिनं आपलं वेगळं स्थान निर्माण केलं. मात्र तिचा हा प्रवास नेमका कसा होता हे आपण आजच्या बायोग्राफीतून पाहणार आहोत.
Spruha Joshiचा जन्म 13 ऑक्टोबर 1989 रोजी मुंबईतील दादर इथं झाला. तिचे वडील शिरीष मधुसूदन जोशी आणि आई श्रिया शिरीष जोशी. स्पृहानं आपलं शालेय शिक्षण बालमोहन विद्यामंदिर दादर इथं पूर्ण केलं आणि उच्च शिक्षण रामनारायण रुईया महाविद्यालय माटुंगा इथं घेतलं. शाळेत असताना स्पृहाला अभिनयाची गोडी लागली होती. या गोडीला प्रोत्साहन देणारं महत्त्वाचं व्यक्तिमत्व म्हणजे तिच्या शाळेतील शिक्षिका आणि अभिनेत्री विद्या पटवर्धन. त्यांनी स्पृहाचे गुण ओळखून तिला बालनाट्यांमध्ये काम करण्यास प्रवृत्त केलं. इयत्ता दुसरीत असताना स्पृहानं दिनूचं बिल या नाटकातून अभिनयाची सुरुवात केली. 2001 साली झी मराठीवरील दे धमाल या मालिकेत बालकलाकार म्हणूनही स्पृहा झळकली होती. त्यानंतर 2004 साली mybaap या चित्रपटात किशोरवयीन शास्त्रीय संगीत विद्यार्थिनीची भूमिका तिनं साकारली. या भूमिकांनी तिच्या अभिनयाच्या प्रवासाची पायाभरणी केली. मात्र शिक्षण पूर्ण करण्यासाठी स्पृहानं काही काळ अभिनयातून विश्रांती घेतली. स्पृहाचे वडील तिच्याकडून UPSCची परीक्षा देण्याची अपेक्षा करत होते. ती त्यासाठी तयारीही करत होती. पण अचानक एक दिवस सुनील बर्वे यांचा कॉल आला. लहानपण देगादेवा या नाटकाचे 25 प्रयोग करायचे होते. त्यासाठी स्पृहाला विचारण्यात आलं. सुरुवातीला तिनं दुर्लक्ष केलं, पण अभिनेते आणि मित्र आनंद इंगळे यांच्या आग्रहामुळं तिनं सुनील बर्वेंची भेट घेतली. बर्वे यांनी तिला त्या भूमिकेसाठी निवडलं. स्पृहा गोंधळली होती, मात्र केवळ 25 प्रयोग असल्यामुळं तिच्या वडिलांनी तिला परवानगी दिली. या नाटकानंतर तिनं अभिनयाकडे गंभीरपणे पाहायला सुरुवात केली. याच दरम्यान UPSCची परीक्षा देखील जवळ येत होती. तिनं आपल्या वडिलांकडे केवळ 6 महिन्यांची मुदत मागितली. जर त्या काळात काही जमलं नाही तर UPSCकडे वळेन असं वचन तिनं आपल्या वडिलांना दिलं. कुटुंबानं तिला पाठिंबा दिला. पहिल्याच महिन्यात तिला मोरया या चित्रपटाची ऑफर मिळाली आणि तिची भूमिका चांगलीच गाजली. नेव्हर माइंड या नाटकातून व्यावसायिक रंगभूमीवर स्पृहानं पाऊल टाकलं. तर एका लग्नाची दुसरी गोष्ट या मालिकेतून छोट्या पडद्यावर तिनं पुनर्प्रवेश केला. या मालिकेतील कुहू ही व्यक्तिरेखा प्रेक्षकांना भारीच आवडली. त्यानंतर अग्निहोत्र मालिकेतील उमा ही भूमिका देखील तिची खूप गाजली. यानंतर एका लग्नाची तिसरी गोष्ट आणि प्रेम हे या मालिकांमध्ये ती झळकली होती. मात्र 2012 मध्ये unchmazajhoka या मालिकेत रमाबाई रानडे यांची भूमिका साकारून तिनं प्रेक्षकांची मनं जिंकली. रमाबाईंचा समाज सुधारणेचा प्रवास स्पृहानं अतिशय प्रभावीपणे साकारला.
2014 मध्ये स्पृहानं वरद लघाटेसोबत लग्नगाठ बांधून आपल्या संसाराची सुरुवात केली. मात्र त्यांची लव्ह स्टोरी देखील खूपच फिल्मी आहे. स्पृहा आणि वरद लघाटे यांची ओळख त्यांच्या कॉलेजमध्ये झाली. हे दोघं एका वृत्तपत्राचे कॉलेज प्रतिनिधी म्हणून काम करत होते. सुरुवातीला स्पृहाला वरद आवडत नव्हता. वरदला स्पृहा वशिल्यानं टीम लीड झाली असं वाटत होतं, तर स्पृहाला वरदकडून स्टोरी अप्रूव्ह करून घेणं खटकत होतं. एक दिवस वरद काही काळ कॉलेजमधून गायब झाला होता. त्याच्या अनुपस्थितीत स्पृहावर जबाबदारी आली. नंतर वरद परत आला आणि बॉस म्हणून तिच्यावर अधिकार गाजवू लागला. मात्र एका आंतरमहाविद्यालयीन कॅम्पेनसाठी अँकरची गरज पडली. अनेकांनी स्पृहाचं नाव सुचवलं, पण वरदला ती योग्य वाटत नव्हती. नाईलाजानं त्यांनी एकत्र काम केलं आणि हळूहळू त्यांची चांगली ओळख झाली. एकमेकांच्या सानिध्यात राहता राहता ते प्रेमात पडले. 5 वर्षांच्या प्रेमसंबंधांनंतर 28 नोव्हेंबर 2014 रोजी त्यांनी लग्न केलं. स्पृहा अजूनही अभिनयात सक्रिय आहे, तर वरदनं पत्रकारितेची सुरुवात करून नंतर मार्केटिंग क्षेत्रात प्रवेश केला. स्पृहा एक उत्तम कवयित्री आणि गीतकार देखील आहे. 2015च्या डबल सीट चित्रपटातील किती सांगायचं मला या गाण्यासाठी तिला फिल्मफेअर पुरस्कारासाठी नामांकन मिळालं. तिने बावरे प्रेम हे या चित्रपटाचं शीर्षक गीत आणि लॉस्ट अँड फाउंड मधील आसही नवी या गाण्याचं गीतलेखन देखील केलं आहे. स्पृहा सूत्रसंचालन क्षेत्रातील एक मोठं नाव आहे. सूर नवा ध्यास नवा या कलर्स मराठीवरील लोकप्रिय संगीत रियालिटी शोमध्ये स्पृहा जोशी ही सूत्रसंचालिका म्हणून प्रेक्षकांसमोर आली आणि आपल्या दिलखुलास शैलीनं, ओघवत्या भाषेनं आणि कलाकारांशी असलेल्या आत्मीय संवादामुळे तिनं सर्वांची मनं जिंकली. तसेच नवकोरं आणि संकर्षण वाया स्पृहा या लाईव्ह शोच्या माध्यमातून ती सूत्रसंचालन, संगीत आणि कविता वाचनाच्या माध्यमातून चाहत्यांच्या संपर्कात असते. हाच आहे स्पृहा जोशी हिचा प्रेरणादायी प्रवास. बालकलाकार ते यशस्वी अभिनेत्री, कवयित्री आणि अँकरपर्यंत स्पृहा जोशीचा प्रवास हा खरोखरच प्रेरणादायी आहे. लहान वयातच सुरू झालेला अभिनयाचा प्रवास, शिक्षणातले टप्पे, UPSCच्या तयारीतील संघर्ष आणि शेवटी कलाक्षेत्रातला तिचा निखळ उत्कर्ष. अभिनय, लेखन, कविता, सूत्रसंचालन या सर्व क्षेत्रांमध्ये तिने आपल्या कलागुणांनी एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. तुम्हाला स्पृहा जोशीची ही बायोग्राफी कशी वाटली? स्पृहाचा प्रवास तुम्हाला कुठे भावला? तुम्हाला प्रेरणा मिळाली का? हे सगळं खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया वाचायला आम्हाला खूप आवडतील.